हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? I hope तुम्ही सगळेजण खुश असाल, आनंदी असाल आणि welcome back to my new vlog. तर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. तुम्ही जे माझ्या व्हिडिओंना भरपूर जास्त सपोर्ट करताय, कमेंट्स करताय छान छान, त्याच्यामुळे खूप मोटिवेशन मिळते मला आणि अजून मला व्हिडिओ बनवण्यासाठी हुरूप मिळतोय की तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स बघून की तुम्हाला माझे डाएट प्लान्स आवडत आहेत, माझे व्हिडिओज आहेत ते आवडत आहेत, त्याला तुम्ही खूप सुंदर सुंदर कमेंटसुद्धा करताय. आणि बरेच जण हा माझे वेगवेगळे व्हिडिओज जे मी शेअर केलेले आहेत, जे वेट लॉससाठीचे आहेत, ते डाएट प्लान्स असेल, एक्सरसाइजेस असतील, बरेच लोक फॉलोसुद्धा करतायत. तर सगळ्यांना माझ्याकडून सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे ऑल the best, ज्यांना माझे जे डाएट प्लॅन फॉलो करतायत आणि ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी. तर आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा आहे, म्हणजे अपोजिट आहे. तर वेट लॉससाठी तर भरपूर व्हिडिओज बनवले, पण अशा काही कमेंटसुद्धा असतात, गृहिणी असतील किंवा जेंट्ससुद्धा हा डाएट प्लॅन यूज करू शकतात आणि लेडीजसुद्धा यूज करू शकतात. म्हणजे ज्यांना वजन वाढवायचे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. कारण भरपूर अशा कमेंटसुद्धा येतात की रिक्वेस्ट करतात की एखादा डाएट प्लॅन वजन वाढवण्यासाठी सुद्धा करा आम्हाला त्याच्यापासून. म्हणजे काही लोकं असतात ज्यांना वजन वाढवायचं असतं, म्हणजे काही लोकं असतात जे खूप कमी खातात त्यांचं वजन पटपट वाढत असतं आणि काही लोकं असे असतात जे जास्त खाल्लं तरीसुद्धा त्यांचं वजन वाढतच नाही. पण जास्त खाल्लं म्हणजे वजन वाढतं आणि कमी खाल्लं म्हणजे वजनच वाढत नाही असं अजिबात नसतं. सगळा खेळ जो आहे तो पोर्शनचा आहे आणि काय आपण खातो, किती हेल्दी गोष्टी आपल्या आहारामध्ये आपण खातो, आपली लाईफस्टाईल कशी आहे, म्हणजे आपली जीवनशैली कशी आहे, या सगळ्यावरती आपलं वजन कमी होणं आणि वजन वाढणं देखील तितकंच अवलंबून असतं. ठीक आहे, तर मग आजचा डाएट प्लॅन असाच आहे, वजन वाढवण्यासाठी आहे. तर ज्यांना माझ्या कोणा मैत्रिणींना किंवा फ्रेंड्स जे असतील, कोणी जेंट्स असतील ज्यांना वजन वाढवायचं त्यांचं, तर त्यांच्यासाठी हा डाएट प्लॅन बेस्ट आहे. तर आपल्या दिवसभराच्या धावपळीमध्ये जे जेंट्स आहेत त्यांना म्हणजे आता वजन कधीकधी कमी होतं आणि घरातली धावपळ असते, बऱ्याच गोष्टी असतात, मानसिक त्रास असेल, शारीरिक त्रास असेल, दुखणी असतील, तर भरपूर वाढलेली आहेत हल्ली. कारण जे IT क्षेत्रात आहेत, म्हणजे ज्यांचा जॉब बसून बसून आहे, त्यांनासुद्धा या गोष्टींचा भरपूर त्रास होतो. तर वजन पटकन वाढत नाही आणि बसून बसून अन्न तर अजिबात जिरतसुद्धा नाही. तर त्यामुळे मग अशा पद्धतीचा मी डाएट प्लॅन शेअर करणार आहे, जो आपला भारतीय डाएट प्लॅन आहे. म्हणजे घरातलं अन्न खाऊनच आपण भरभर आपलं वजन वाढवणार आहोत. म्हणजे एका महिन्यामध्ये तुम्ही 10 किलोपर्यंत वजन आरामात वाढवू शकणार आहात. जर हा डाएट प्लॅन तुम्ही फॉलो केला तर नक्की 100% तुम्हाला रिझल्ट मिळेल. ज्यांचं वजन वाढतच नाही ना त्यांनासुद्धा नक्की रिझल्ट मिळेल. तर सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे तुमची लाईफस्टाईल तुम्हाला बदलायची आहे. म्हणजे आहाराच्या वेळ आहेत, जे आता आपण कसं करतो, गडबड असते, वेळ नाही मिळत म्हणून फक्त 3च टाईम जेवतो आणि गडबडीत कसं तरी 1-2 चपाती खाल्ली की झालं, चपाती खाल्ली, भाजी खाल्ली, संपलं. तर अशा गोष्टी आपल्याला करायच्या नाही आहेत. आहार तुमचा, तुम्ही ऑफिसला जरी जात असाल किंवा घरी जरी असाल तरी तुम्हाला प्रॉपर जेवण करायचं आहे. म्हणजे जेवणामध्ये भात, भाजी, डाळ, चपाती, सॅलड या सगळ्या गोष्टी असल्याच पाहिजेत. तर यालाच आपण संपूर्ण आहार असं म्हणतो. तर संपूर्ण आहार तुम्हाला करावा लागेल, वजन वाढवायचं असेल तरीही आणि वजन कमी करायचं असेल तरीही. फक्त पोर्शन तुम्ही तुमच्या सोयीनुसार कमी जास्त करू शकता. आता एकदा का वजन वाढलं तर अजून एक्स्ट्रा वजन वाढू नये म्हणून सुद्धा तुम्हाला काळजी घेतलीच पाहिजे. ते सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणारच आहे, नाहीतर मग अजून अजून वजन वाढत राहील. जेवढं तुम्हाला वजन वाढवायचं आहे तेवढंच तुम्ही डाएट प्लॅनसुद्धा फॉलो करा आणि आहारसुद्धा तितकाच खावा, नाहीतर अजून एक्स्ट्रा एक्स्ट्रा खाल तर मग वजन खूपच वाढेल आणि मग पुन्हा वजन कमी करायला लागेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला रोज सकाळी उठल्या उठल्या गरम पाणी प्यायचं आहे. आता गरम पाणी कशासाठी, तर पोट आपलं वाढू नये, बॉडी सतत डिटॉक्स होत राहावी. आता वजन वाढवणं म्हणजे पोट, चरबी इकडून तिकडून सुटणं असं अजिबात होत नाही. जितकं आपण मेंटेन राहिलं पाहिजे आणि वजनसुद्धा आपलं नॉर्मल असलं पाहिजे. म्हणजे जेवढं आपली हाईट असते आणि वय असतं त्यानुसार आपलं वजनसुद्धा व्यवस्थित असलं पाहिजे. आता बऱ्यापैकी उंचीनुसारच वजन असतं, ठीक आहे. तर चार्ट आहे, ऑनलाईन चार्ट असतो, त्याच्यानुसार तुम्ही तुमचं किती वजन पाहिजे ते चेक करा आणि त्या पद्धतीने मेंटेन राहा. म्हणजे तुम्हाला एनर्जेटिक वाटतं आणि हाडं वगैरे दुखत नाहीत. काय होतं, वजन खूप जास्त कमी झालं ना तरी आपल्याला बॉडीला त्रास होतो. म्हणजे बॉडीला लागणारे जर पोषण तुम्हाला मिळालं नाही तर मग अंग वगैरे दुखणं अशा बऱ्याच समस्या होतात. गुडघे दुखणं असेल किंवा कॅल्शियमची कमतरता होते, हाडं दुखतात, सतत डोकं वगैरे दुखतं, स्ट्रेस येतो, असे भरपूर प्रॉब्लेम होतात. तर पोट तर साफ झालं पाहिजे रोज सकाळी, कारण पोट वाढू नये, फक्त वजन वाढावं. तर पोट साफ करण्यासाठी, पोटाची चरबी कमी व्हावी याच्यासाठी तुम्हाला रोज सकाळी गरम पाणी प्यायचं आहे, डिटॉक्स वॉटर म्हणून, ठीक आहे. यानंतर एक तांब्या भरून पाणी प्या. आता पूर्वीचे लोकसुद्धा हे फॉलो करत होते. गरम पाणी हे पूर्वीच्या काळापासून चालत आलेलं एक ड्रिंक आहे. पूर्वीचे लोक कसे मेंटेन होते, पण ते त्यांची जीवनशैली वेगळी होती, त्यांची शेतातली वगैरे कामं असायची, कष्टाची कामं होती. आताची कामं वेगळी आहेत, ज्याने मानसिक स्ट्रेस येतो, बॉडीला अजिबात हालचाल मिळत नाही, ताण येतो बॉडीवरती, त्यामुळे मग वजन आपलं वजनामध्ये त्याचा परिणाम होतो, मेंटली आपण डिस्टर्ब होतो. तर असो, तर आता मॉर्निंग ड्रिंक झाल्यानंतर तुम्हाला ब्रेकफास्टमध्ये घरात ज्या गोष्टी बनतात त्याच खायच्या आहेत, जसं की पोहे, उपमा, इडली, डोसा वगैरे तुम्ही खाऊ शकता, पोटभर खावा. आता तुम्ही सुरुवात करत असाल वजन वाढवायला तर स्टार्टिंगला जेवढं तुम्ही खात होता, आता 1 आणि 2च डोसे खाईन मी, 1 आणि 2 इडलीच खाईन, तर असं करायचं नाही आहे. थोडासा पोर्शन तुम्हाला त्याच्यामध्ये एक्स्ट्रा खायचा आहे. म्हणजे 2 खात होता त्याच्या जागी तुम्हाला 4 तरी डोसे खायचे आहेत. 4 इडल्या खात असाल तर 6 इडल्या खावा, जेणेकरून तुमच्या बॉडीलासुद्धा एक्स्ट्रा एक्स्ट्रा खाण्याची सवय लागेल. एका दिवसात सवय लागत नाही. स्टार्टिंगला तुम्हाला असं वाटेल की खूप पोट भरलं आहे, तर आता वजन वाढवायचं आहे तर थोडं थोडं एक्स्ट्रा खावं लागेल, तर तुमचं वजन वाढेल. आणि सोबतच पोषणसुद्धा कंट्रोल केला पाहिजे, अतिसुद्धा खायचं नाही आहे. वॉक ठेवायचं आहे, जरी तुम्हाला वेळ मिळत नसेल तरी प्रत्येक मीलनंतर थोडं थोडं 10-15 मिनटं तरी वॉक घ्या, म्हणजे पोट सुटणार नाही. कारण अचानकपणे इतकं खाल्ल्यानंतर पोट वगैरे सुटू नये, पोट सुटणार नाही आणि वजन हळूहळू वाढायला तुम्हाला आठवड्याभरातच रिझल्ट दिसेल. तर मग आता ब्रेकफास्टमध्ये हे सगळे ब्रेकफास्ट घेऊ शकता. पराठासुद्धा खाऊ शकता तुम्ही, बटाटाचा पराठा खावा, पनीर पराठा बेस्ट आहे, भरपूर प्रोटीन, भरपूर तुम्हाला त्याच्यामध्ये कार्ब्स नाही, भरपूर प्रोटीन आणि फायबर मिळालं पाहिजे. प्रोटीन बॉडीसाठी खूप जास्त गरजेचं असतं, सोबत कॅल्शियमसुद्धा भरपूर जास्त गरजेचं असतं. कॅल्शियमसाठी काय करायचं सांगणारच आहे, पण आधी ब्रेकफास्ट तुम्हाला करायचा आहे. ब्रेकफास्टमध्ये तुम्हाला यापैकी कोणताही ब्रेकफास्ट तुम्ही घेऊ शकता आणि घरात जे काही ब्रेकफास्टमध्ये तुमच्या बनतं, जसं की शेवई बनते, कुणाच्या घरी इडली, डोसा, पोहे जसं की सांगितलं, जे नॉर्मली बनतं ते खायचं आहे, पण एक्स्ट्रा थोडंसं खावा, सवय लावा खाण्याची. आणि ते झालं ब्रेकफास्टमध्ये पराठे खाल्ले तर मग उत्तमच आहे, खूप फुलफिलिंग आणि हेल्दी असा ऑप्शन आहे पराठे. कोणताही पराठा खावा, कोबी असेल, ब्रोकोली असेल, फ्लॉवर असेल किंवा जो कोणता पराठा असेल तो तुम्ही खाऊ शकता. आणि कॅल्शियमसाठी या सगळ्या ब्रेकफास्ट म्हणजे यातला कोणताही ब्रेकफास्टसोबत रोज तुम्हाला एक पूर्ण मोठा ग्लास कोमट दूध प्यायचं आहे. दूध प्यायचं अजिबात विसरायचं नाही आहे, तर कोमट दूध तुम्हाला घ्यायचंच आहे. आणि सोबतच तुम्ही जर नॉन व्हेजिटेरियन असाल ना तर तुम्ही 2 ते 3 अंडी ब्रेकफास्टमध्ये खाऊ शकता. दूध आणि अंडी नक्कीच तुम्ही प्रेफर करू शकता. ठीक आहे, झाला मग ब्रेकफास्ट. त्यानंतर मिड मॉर्निंग. आता मिड मॉर्निंगला जर भूक लागली अथवा नाही लागली तुम्ही खावा. म्हणजे आता समजा 9 वाजता तुमचा ब्रेकफास्ट झाला तर 10-11 वाजता किंवा 11 ते 11:30च्या दरम्यान तुम्ही मिड मॉर्निंगचं हे स्नॅक्स घ्या. त्याच्यामध्ये तुम्ही कोणताही फ्रूट्सचा ज्यूस घेऊ शकता, फ्रूट खाऊ शकता किंवा तुम्ही स्मूदी वगैरे बनवू शकता किंवा मग बनाना मिल्कशेक असतो तो बनवू शकता. तर याच्यामधलं कोणतंही तुम्ही <coughs> मिड मॉर्निंगला तुम्ही घेऊ शकता. खूप मस्त तुमच्या स्किनला सुद्धा चांगला बेनिफिट मिळतो फ्रूट्समुळे, त्यामुळे फ्रूट्स तुमच्या आहारामध्ये इन्क्लूड असलेच पाहिजेत. हे झालं तुमचं मिड नूनचं. नंतर तुम्हाला लंच करायचं आहे 1 ते 2च्या दरम्यान, ठीक आहे. तर लंचमध्ये आता काय घ्यायचं, तर लंचमध्ये तुम्हाला समजा तुम्ही 2च चपात्या खाताय तर आता तुम्हाला 3 ते 4 चपात्या खाण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर आता लेडीजला 4 चपात्या खाणं तर पॉसिबल नसतं, कारण लेडीज मग अतिच इथून तिथून सुटतील. लेडीजने एवढं खायचं नाही आहे. लेडीज जर 1 चपाती खात असाल तर 2 ते 2.5 चपाती खावा. जेंट्स असाल 2 चपातीच्या जागी 3 चपाती खाण्याचा प्रयत्न करा. हळूहळू जर भूक वाढली तर तुम्ही 3.5-4 चपाती खाण्याचा प्रयत्न करा, ठीक आहे. चपातीसोबत तुम्हाला भाजी खायची आहे. भाज्यांमध्ये पालेभाज्या असाव्यात, डाळी असाव्यात किंवा वेगवेगळे जे व्हेजिटेबल्स असतात मार्केटमध्ये, फ्लॉवर असेल, बटाटा असेल, वाटाणा असेल, तर असे वेगवेगळे व्हेजिटेबल्स तुमच्या खाण्यामध्ये आलेच पाहिजेत. व्हरायटी ऑफ फूड्स जे तुमच्या आहारामध्ये अवेलेबल असलेच पाहिजेत, ज्याच्यामुळे तुम्हाला भरपूर वेगवेगळ्या भाज्यांमधून वेगवेगळं पोषण मिळतं. त्यामुळे वेगवेगळ्या भाज्या आहारामध्ये असाव्यात, ठीक आहे. तर चपातीसोबत भाजी आली, कोणतीही भाजी खावा, सोबत भात घ्या, पांढरा भात, आणि प्लस त्याच्यासोबत डाळ हवी. डाळामध्ये भरपूर प्रथिने असतात डाळीमध्ये, तर डाळ भात असला पाहिजे, चपाती भाजी, हे सगळं झालं. सोबत तुम्हाला सॅलडसुद्धा असलं पाहिजे, काकडी, गाजर, टोमॅटो. बाकीच्या कोणत्याही गोष्टी सॅलडमध्ये अवेलेबल नसल्या तरीसुद्धा काकडी, गाजर आणि टोमॅटो हे 3 तुम्हाला रोज सॅलड म्हणून खायचंच आहे, ठीक आहे. बेस्ट हा असा तुमचा संपूर्ण आहार जो तुमच्या बॉडीला गरजेचा आहे तो हाच आहे. तर हे सगळं तुम्ही खायचं आहे लंचमध्ये, जेवढं पोर्शन सांगितलं तेवढं, ठीक आहे. तर यानंतर आता जर इव्हनिंगला म्हणजे संध्याकाळच्या टायमिंगला जर भूक लागली तर काय खायचं, तर संध्याकाळच्या वेळी भूक लागली तर 5 ते 10 बदाम, भिजवलेले बदाम तुम्ही खायचेत. सोबत तुम्ही 2 वॉलनट म्हणजे अक्रोड जे असतं ते भिजवत ठेवायचं आहे, ते सुद्धा 2 ते 3 तुम्ही खाऊ शकता. आणि त्याचे काय काय प्रत्येक गोष्टीचे बेनिफिट्स आहेत, कॅलरीज वगैरे ते व्हिडिओमध्ये मी सगळं मेन्शन करणार आहे, ते नीट डिटेलमध्ये तुम्हाला वाचायचं आहे, ठीक आहे. तर हे खाल्लं आणि त्याच्यासोबत तुम्ही 2 ते 3 डेट्स खाऊ शकता स्वीटनेससाठी, कारण आपल्याला साखर वगैरे खायची नाही आहे. वजन वाढवायचं म्हणजे साखर खावा, मैदा खावा, पाव खावा असा अजिबात अर्थ त्याचा होत नाही. पोषणच आपल्याला थोडंसं वाढवायचं आहे पण हेल्दीच आपल्याला खायचं आहे. आणि मग 2 डेट्स तुम्ही 2 ते 3 खाऊ शकता याच्यासाठी की नॅचरल स्वीटनेससाठी, आणि त्याच्यातून तुमचं हिमोग्लोबिनसुद्धा वाढतं म्हणून.
झालं तर मग आता हे इव्हनिंग स्नॅक्स तुमचं झालं. नंतर तुम्हाला डायरेक्ट डिनर करायचा आहे, जो 7 ते 8च्या दरम्यान लवकरच असला पाहिजे. डिनर खूप उशिरा केला तर मग तुमचं पोट सुटणार आहे एक्स्ट्राचं खाल्ल्यामुळे. मग डिनरमध्ये तुम्ही तुमच्या आवडीचं काहीही खाऊ शकता, जसं की पुन्हा एकदा चपाती, भाजी, डाळ आणि भात, म्हणजे सेम तुम्हाला संध्याकाळीसुद्धा खायचं आहे. तुम्ही व्हेज असाल तर व्हेजिटेरियन गोष्टी खावा, नॉनव्हेज असाल म्हणजे नॉनव्हेज तुम्हाला आवडत असेल तर बुधवारचं, रविवारचं किंवा मध्ये आधे जेव्हा तुम्ही ज्या दिवशी खाता त्यावेळी तुम्ही एग करी वगैरे त्याच्यात ॲड करू शकता करीमध्ये, आणि किंवा मग चिकन करी खाऊ शकता, फिश करीसुद्धा खाऊ शकता. जे तुम्ही नॉनव्हेजमध्ये खाल ते तुम्ही करी त्याच्यामध्ये ॲड करा. राईस खावासोबत, सॅलड तर तुम्ही कोणत्याही व्हेज नॉनव्हेजसोबत खाऊ शकता. तर हाच आहार आहे दैनंदिन जीवनाची. तुम्ही अशा पद्धतीने जर संपूर्ण आहार खाल्ला तर नक्कीच तुमचं जे शरीर आहे ते हेल्दी राहील, स्ट्रॉंग राहील आणि मस्त असे बेनिफिट्स तुमच्या स्किनलासुद्धा राहतात आणि आतून ऊर्जा मिळते तुम्हाला, एनर्जी मिळते आणि शरीराला पूर्ण पोषण मिळालं तर अर्थातच वजन तर वाढेल तुमचं, पण तुम्हाला जे आजार होतात म्हणजे जे त्रास होतं, बॉडी दुखते, पेन करतात, मसल सोरनेस वगैरे होतो किंवा आतून हाडं दुखतात, तर या गोष्टी होणार नाहीत जर तुमचा आहार व्यवस्थित असेल तर. आणि सोबतच थोडासा 15-20 मिनिट व्यायामसुद्धा तुम्हाला करायचा आहे, जेणेकरून पोट वगैरे सुटणार नाही, चरबी नुसती वाढणार नाही, फक्त वजन वाढेल, खूप चरबी वाढवायची नाही आहे आपल्याला. हां, आणि सोबत जर तुम्हाला मसल्ससुद्धा जर बिल्ड करायचे असतील म्हणजे मसल्स वाढवायचे असतील तर तुम्ही व्यायामासोबत प्रोटीन शेक वगैरे याच्यात ॲड करू शकता. आता तुम्ही इव्हनिंगला व्यायाम करत असाल किंवा सकाळचा, तर जिमच्या नंतर तुम्हाला प्रोटीन शेक ॲड करा त्याच्यामध्ये. प्रोटीन शेकच्या पावडर मार्केटमध्ये अवेलेबल असतात, तर ते सुद्धा तुम्ही तुमच्या आहारामध्ये वजन वाढीसाठी ॲड करू शकता. आणि एक ग्लास म्हणजे मोठा जे प्रोटीन शेकचा जो डबा मिळतो तो आणा आणि रोज प्रोटीन शेक तुम्ही आहारामध्ये घेऊ शकता. एक्स्ट्रा बेनिफिट्स तुम्हाला बॉडी बिल्ड करण्यासाठी, वजन वाढवण्यासाठी नक्कीच मिळतील. तर संध्याकाळी रात्री झोपायच्या आधी दूध पुन्हा तुम्हाला एकदा घ्यायचं आहे. कोमट दुधामध्ये हळद ॲड करून घ्यायची आहे, टर्मरिक जी असते आपली, आणि सोबतच एक चमचाभर हनी त्याच्यामध्ये ॲड करायचे. तर याचेसुद्धा खूप चांगले बेनिफिट आहेत आणि दुधामुळे तुम्हाला माहितीच आहे कॅल्शियम तुम्हाला मिळणार आहे. तर सकाळी आणि संध्याकाळी 2 ग्लास दूध तुम्हाला प्यायचंच आहे. सोबतच स्नॅक्समध्ये तुम्ही स्प्राउट्सचं चाट वगैरे सुद्धा खाऊ शकता, जसं की चण्याचं चाट वगैरे असेल किंवा मटकीचं असेल किंवा हिरवे मूग असतील, तर स्नॅक्समध्ये हे सुद्धा तुम्हाला ऑप्शन आहे. जर वेगळं काही खायचं असेल तर स्नॅक्समध्ये चाट वगैरे तुम्ही अशा स्प्राउट्सचं चाट ते बनवून तुम्ही खाऊ शकता. तर हा इतकाच असा सिम्पल आणि जो आयुष्यभरासाठी, लाईफ टाईमसाठी फॉलो करता येईल, लाईफ तुमची हेल्दी करता येईल अशा पद्धतीचा हा डाएट प्लॅन होता.
जो तुम्ही कायम फॉलो करू शकता. आहार फक्त तुम्हाला वजन वाढल्यानंतर कमी जास्त करायचा आहे, म्हणजे खूप जास्त वजन वाढू नये याच्याकडे सुद्धा लक्ष द्यायचं आहे. त्यामुळे पोर्शन तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा गरजेनुसार कमी जास्त करू शकता. आशा करते तुम्हाला हा डाएट प्लॅनसुद्धा आवडला असेल. जसा वेट लॉसच्या व्हिडिओंना छान प्रतिसाद दिला तसा यासुद्धा व्हिडिओला मस्त प्रतिसाद द्या आणि एक लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा आणि कमेंट करून सांगा कसा वाटला वेट गेनचा व्हिडिओ. अजून व्हिडिओज तुम्हाला आवडतील का वेट गेनचे, तर ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. जर माझ्या कोणत्या फ्रेंड्सला वेट गेन करायचं असेल, वजन वाढवायचं असेल तर. चला तर मग व्हिडिओ इथेच एंड करूयात. आशा करते व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. भेटूया तशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही फिट राहा, आनंदी राहा आणि खुश राहा. बाय.